Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी. वंचित विकास संस्थेच्या वतीनं कार्यकर्ता क्षमता बांधणी कार्यशाळेचं आयोजन केलं गेलं. खंडाळा आणि पंचवीस गावांसह पारधी समाज हा मुख्य प्रवाहापासून दूर आहे. आजही त्या समाजाची मुख्य प्रवाहात येण्याची धडपड सुरू आहे. ती फलद्रूप व्हावी, त्यानिमित्तानं त्यांच्या कार्यकर्त्यांचं जाळं आहे ते भक्कम व्हावं, त्या समाजापर्यंत प्रत्येक कार्यकर्ता पोहोचावा, शिक्षणाचं ज्ञान, विविध कायद्यांचं ज्ञान त्यांना प्राप्त व्हावं, सामाजिक अभिसरणाच्या माध्यम असणाऱ्या क्षेत्रांमध्ये शिक्षणाच्या माध्यमातून सक्षमीकरण व्हावं, यासाठी या कार्यशाळेचं आयोजन केलं गेलं, असं गटशिक्षणाधिकारी बाबूराव जाधव यांनी म्हटलंय.
वंचित विकास संस्थेनं हा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून हा जो समाज आहे, जो पारधी समाज हा मुख्य प्रवाहापासून दूर आहे. आजही ह्या समाजाची मुख्य प्रवाहात येण्याची धडपड आहे आणि ती फ फलद्रूप व्हावी या निमित्तानं यांच्या कार्यकर्त्यांचं जे जाळं आहे हे जाळं एक भक्कम व्हावं, या समाजापर्यंत प्रत्येक कार्यकर्ता पोहोचावा, शिक्षणाचं ज्ञान, विविध कायद्यांचं ज्ञान त्यांना प्राप्त व्हावं. शिक्षणासारख्या एका समाजा सामाजिक अभिसरणाचं माध्यम असणाऱ्या क्षेत्रामध्ये हा समाज शिक्षणाच्या माध्यमातून सक्षम व्हावा यासाठी ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती.
नगर जिल्ह्यामध्येच्या वतीने वंचित विकास संस्था आणि क्राय यांच्या संयुक्त विद्यमाने केडर समुदायाच्या कॅपॅसिटी बिल्डिंग क्षमता बांधणीवरती कार्यशाळा आजच्याला झालेली आहे. यासाठी सर्व तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून लोक आलेले आहेत आणि या कार्यक्रमासाठी माननीय शिक्षण अधिकारी कडू साहेब, त्यानंतर बाबुराव जाधव शिक्षक शिक्षणाधिकारी साहेब, त्यानंतर डी सी पी यू जिल्हा बाल संरक्षण कक्ष नगर इथून देशमुख साहेब, त्यानंतर या ठिकाणी कडू साहेब, हे सर्व अधिकारी आणि कामगार आयुक्त साहेब, कामगार आयुक्त येवले साहेब हे पण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने आज कार्यकर्त्यांमध्ये शिक्षण आणि संरक्षण या विषयावरची कार्यशाळा आयोजित केलेली आहे. या कार्यक्रमासाठी सर्व आपल्या पंचवीस गावातून जे काही कार्यकर्ते उपस्थित, केडर आणि जे कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, V C P C, S M C याचे जे काही कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या संयुक्त विद्यमाने आज आम्ही हा वंचित विकास संस्थेच्या वतीने कार्यक्रम आयोजित केला. त्यासाठी सर्व आले, मी सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो.
वंचित विकास संस्था आणि क्राय यांच्या वतीनं शिक्षण आणि संरक्षण या विषयावर कार्यकर्ता क्षमता बांधणी कार्यशाळेचं आयोजन केलं गेलं. या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष म्हणून राजेंद्र काळे होते. कार्यक्रमप्रसंगी आरती भोसले, मंदा कांबळे, नंदा साळवे, कल्याणी साळुंखे, प्रियंका जाधव, स्वाती गुदांडे, हसीना पठाण, प्रकाश कदम यांसह समाजबांधव मोठ्या संख्येनं हजर होता. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.